वाढोणा रामनाथ येथील गणेशपूर सिंचन प्रकल्पाच्या लगत 15 मार्चच्या रात्री 9 वाजता शेतकऱ्यांच्या शेतातील लाखो रुपयांच्या तुषार सिंचन संचाच्या नोजल चोरीला गेले आहेत. या परिसरात सुमारे 400 एकर शेती ओलिताखाली आहे. चोरी झालेल्या शेतकऱ्यांमध्ये निरंजन चौधरी, प्रकाश माटोडे, श्रीकृष्ण लुटे, विजय ठवकर, किशोर पोच्ची, अफसर पठाण यांच्यासह अनेक शेतकऱ्यांचा समावेश आहे. सर्व शेतकऱ्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली असली तरी अद्याप चोरट्यांचा तपास लागलेला नाही. शेतात सध्या भुईमूग, गहू, हरभरा, तीळ, भाजीपाला यासारखी पिके आहेत. तुषार सिंचनामुळेच ही पिके जगत होती, परंतु आता नोझल चोरीला गेल्याने सिंचन बंद पडले असून पिके वाळण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना आधीच वीज पुरवठ्याचा मोठा त्रास आहे. आठवड्यातून केवळ 3 दिवस वीज उपलब्ध असते. त्यामुळे शेतकरी रात्री जागून पिकांना पाणी देतात. त्यातच वन्य प्राण्यांचा मोठा उपद्रव असल्याने तारांचे कुंपण आणि वीज पुरवठ्यावर मोठा खर्च केला आहे. शेतकऱ्यांनी कर्ज काढून बियाणे, खते, औषधे खरेदी केली आहेत. आता सिंचन ठप्प झाल्याने उत्पन्न घटण्याचा धोका आहे. त्यामुळे हे कर्ज फेडायचे कसे हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. शेतकऱ्यांनी पोलिसांकडे चोरांचा त्वरित शोध घेऊन नोजल परत मिळवून द्यावा अशी मागणी केली आहे. या घटनेमुळे शेतकऱ्यांचे मनोबल खचले असून त्यांच्या उदरनिर्वाहावर संकट आले आहे.
माझं नाव अर्पण निरंजनराव चौधरी, राहणार वाढोणा रामनाथ, शेतसरे नंबर आहे 32, गणेशपूर प्रकल्प. त्याच्यातून मी पाणी घेत आहो. तरी माझे इथं 36 नोजल चालू असताना चोरट्याने रात्रीच्या सुमारास लंपास केले. तरी शासनाने मला काहीतरी मदत करावी.